नमस्कार मित्रांनो, आपण पाहणार आहोत 1997मधील इयत्ता चौथीतील चौथी कविता हिरकणी. गोपनारी हिरकणी गडा गेली दूध घालाया, परत झनी निघाली. पायथ्याशी ते वसे तिचे गाव, घरी जाया मन घेई फार धाव. शिवप्रभूंचा निर्बंध एक होता, तो व्हावी असतास सूर्य जाता. सर्व दरवाजे अचूक बंद व्हावे, कुठे कोणा जाऊ न येऊ द्यावे. सर्व दरवाजे फिरून परत आली, तिला भेटेना थेट कुणी वाली. कोण पाजील तरी तान्हुल्यास आता, विचारे या बहु दुःख होय चित्ता. मार्ग सुचला, आनंद फार झाला, निघे वेगे मग घरी जावयाला. नसे रक्षक ठेविला जेथ ऐसा, एक होता पथ रायगडी खासा. भला तुटलेला कडा उंच नीट, तळी जाया उतरली फार वाट. पाय चुकता नेमका मृत्यू येई, परी माता ती तेथूनच जाई. उतरू लागे मन घरी वेधलेले, शुद्ध नाही जरी तनूस लागलेले. अंग खरचटले, वस्त्र फाटलेले, अशा वेशे ती घराप्रती चाले. व्रत घडले शिवभूप करणी जाता, वंदे आनंदे धन्य धन्य माता. कड्यावरती त्या बुरुज बांधियेला, नाव दिधले हिरकणी बुरुज त्याला. अशी ही सुंदरशी कविता कवी विनायक यांची. तुम्हाला ही कविता आवडली असेल आणि असेच अनेक व्हिडिओ पाहण्यासाठी V-Story Insights या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्ही तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंटद्वारे नक्की कळवा. धन्यवाद.